नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण मुख्य प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर आजची महत्त्वाची खुशखबर, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात GR निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासनाने केला शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णय कोणत्या विभागाने निर्गमित केला आहे? या शासन निर्णयामध्ये कोणत्या बाबीचा समावेश करण्यात आला आहे? शासन निर्णयामार्फत सेवानिवृत्त पेन्शनधारकांना या निर्णयाद्वारे कोणता लाभ मिळणार आहे? उपरोक्त प्रश्नांच्या संदर्भात शासन निर्णय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे पाहूया. स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांसाठी आजची महत्त्वाची कामाची राहणार आहे बातमी. ही बातमी पेन्शनधारकांसाठी अधिक फायद्याची राहणार आहे, कारण ही बातमी आज आपण सामान्य प्रशासन विभागाच्या एका महत्त्वाच्या शासन निर्णयाने माहिती पोहोचणार पाहणार आहोत. सामान्य प्रशासन विभागाकडून जारी करण्यात आलेल्या आदेशात असे म्हटले आहे की शासकीय अधिकारी शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीनंतर मिळालेल्या लाभासाठी संबंधित कार्यालयात ये जा करण्यासाठी निवृत्ती वेतनासाठी कारवाईची विहित नमुनाची विहित नमुन्यात कार्यवाही ही विहित नमुन्यात करण्यात यावी. शासकीय रुग्णालयातील औषधोपचार, ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे, बँक इत्यादी ठिकाणी उपयोग करण्यासाठी तसेच शासकीय सेवेत अधिकारी व कर्मचारी म्हणून त्यांचा सन्मान समाजात सन्मानाची वागणूक मिळण्याच्या दृष्टीने त्यांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. GR मध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिले जाणारे ओळखपत्र कसे असावे, तर यामध्ये नमुना सुद्धा देण्यात आला आहे. या नमुन्यात सदर ओळखपत्राच्या वर महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या ओळखपत्र स्पष्ट उल्लेख केला आहे वर असावे आणि अधिकारी तसेच कर्मचारी ज्या विभागातून सेवानिवृत्त झाले आहेत त्या विभागाचे नाव सुद्धा या ओळखपत्रात प्रविष्ट असते. या ओळखपत्रात सदरील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा दूरध्वनी क्रमांक लिहिलेला असतो. त्याचबरोबर त्याचे नाव, त्याचा फोटो, सेवानिवृत्ती होताना त्याने कोणकोणत्या पदावर होता तेही सुद्धा नमूद करण्यात आले आहे. रिटायरमेंट कोणत्या दिवशी झाले, आधार क्रमांक, ओळखपत्र क्रमांक या सर्व गोष्टी नमूद करण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.